नमस्कार. चित्रपटसृष्टीतील एका ज्येष्ठ अभिनेत्याचे वयाच्या 77व्या वर्षी दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते जगन्नाथ वर्मा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांना वयानुसार अनेक समस्या होत्या. त्यांनी वयाच्या 77व्या वर्षी या जगाचा कायमचा निरोप घेतला. जगन्नाथ वर्मा यांनी 200हून अधिक चित्रपटात व अनेक TV मालिकेत काम केले होते. त्यांच्या निधनाने सिनेविश्वात मोठी पोकळी तयार झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा मनू आणि मुलगी प्रिया असा त्यांचा परिवार आहे. त्यांचा मुलगा मनू हा देखील लोकप्रिय TV अभिनेता आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे ज्येष्ठ अभिनेते जगन्नाथ वर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.